येत्या रविवारी म्हणजेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल.
तर मी सर्वांना नम्र आवाहन करतोय की कर्जत तालुक्यामध्ये येत्या सात जानेवारीला एकादश आहे आणि त्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब कर्जतमध्ये अनेक विकास कामांचं लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन करण्याच्या संदर्भामध्ये कर्जतमध्ये येत आहेत. या कार्यक्रमामध्ये आदरणीय तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या मुख्य प्रवेशद्वाराचं उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे ह्या कर्जत तालुक्यामध्ये वारकऱ्यांचा फार मोठा या ठिकाणी वारसा आहे आणि या उल्हास नदीच्या तीरावरती कर्जत या ठिकाणी पांडुरंगाची बावन्न फुटाची उंच मूर्ती अशी प्राणप्रतिष्ठा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते तिचं सुद्धा या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराज यांचं सुद्धा स्मारक त्या ठिकाणी उभं राहते, त्याचं सुद्धा उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे शिवसृष्टी त्या ठिकाणी साकारत आहे. प्रशासकीय भवन असेल, कर्जत चौक रस्त्याचं त्या ठिकाणी भूमिपूजन असेल, अशा अनेक विकास कामांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब कर्जतमध्ये येत आहे. मी मतदारसंघातल्या सर्व नागरिकांना, सांप्रदायिक स्त्री सदस्यांना सर्वांना विनंती करतो, आम जनतेला विनंती करतो की या ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्व कर्जत तालुक्यातल्या नागरिकांनी या ठिकाणी उपस्थितीत राहावं अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.